म्हण विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल कर ग. वाव, आर्वी कशी टाळ वाजवतीये, बापरे. मला शिकव ना आर्वी, मला शिकव ना वाजवायला. हा, मला शिकवती वाजवायला? मला दे ना. मला नाही देत? मग बरं जाऊ, तू वाजव. हां वाजव. विठ्ठल विठ्ठल करतीये. कर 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 कर. म्हण ग देव बाप्पा म्हण ग. आर्वी देव बाप्पा म्हण ना. हा देव बाप्पा. परत म्हण ना देव बाप्पा. हा सुखाचं ठेव आरवीला, है ना? वाजव वाजव. वा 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 वा. उभं राहून वाजवती का? उभं राहून वाजवती? वाजव. हळूच उभं राहा, पडशील आरवी. हळूच उभं राहा, पडशील. राहा उभा. हां तसं उभं राहायचं. राहा. हां इकडे बघा आता, वाजवा. Ton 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 ton. Vitthal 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 Vitthal. Aarvi Aarvi, अय तुला कुणी शिकवलंय वाजवायला? आ त्या पाटे मम्माने शिकवले ना तुला? मम्माने वाजवायला शिकवलंय ना टाळ तुला? हा कंटिन्यू. आता खाली बस आर्वी, बस खाली, खाली बस. हा व्हेरी गुड. वाजवा वाजवा.